Namaskar Amravati. नांदगाव खंडेश्वर येथील नांदगाव हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने शिक्षण महर्षी, स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त प्रभात फेरीच्या स्वरूपात भव्य आणि दिव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. या शोभायात्रेची सुरुवात सामाजिक कार्यकर्ते चंदूभाऊ पाटील यांच्या पत्नी लताताई पाटील आणि त्यांच्या जावयांच्या हस्ते ध्वज दाखवून करण्यात आली. यावेळी गरीब होतकरू आणि गरजवंत विद्यार्थ्यांना सात सायकलींचे दान करून सायकल वाटप करण्यात आले. यामुळे उपक्रमाला सामाजिक बांधिलकीचे स्वरूप प्राप्त झाले. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जीवन कार्याचा संदेश देणारी ही रॅली संपूर्ण नांदगाव शहरात आकर्षणाचे केंद्र ठरली. शाळेच्या प्रांगणातून आनंदमय वातावरणात रॅलीला सुरुवात झाली. रॅलीमध्ये सहभागी झालेली ग्रंथदिंडी आणि भाऊसाहेबांची तैलचित्रे नागरिकांचे विशेष लक्ष वेधून घेत होती. लेझिम पथकाच्या तालावर जयघोषांच्या गजरात संपूर्ण नांदगाव खंडेश्वर परिसर दुमदुमून गेला होता. या शोभायात्रेत एनसीसी स्काउट गाईड पथकाने शिस्तबद्ध संचालन केले, तर ऐतिहासिक वेशभूषेत सहभागी विद्यार्थ्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि राष्ट्रसंत गाडगेबाबा यांना जणू इतिहासातून सजीव रूप दिले. विद्यार्थी विद्यार्थिनीचा हा सहभाग अत्यंत लक्षवेधक, प्रेरणादायी आणि प्रभावी ठरला. ही संपूर्ण रॅली अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रदीप ठाकरे, उत्सव प्रतिनिधी मनीषा कदम, शिक्षक प्रतिनिधी सुनीता मोहोळ, शिक्षकेतर मंदा अडसोड, महेंद्र इंगोले, जया देशमुख, जगदीश गोवर्धन, संजय काळे, राहुल वालोसिंगे, भावना फुटाणे, पुष्पा पवार, कृष्णा सरिसे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी प्रतिनिधींनी विशेष परिश्रम घेतले. या अभिनव आणि प्रेरणादायी उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.